नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे मेथीचे आणि गव्हाचे असे पौष्टिक लाडू. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 1.5 किलो गहू, 1 पाव मेथी, बदाम, खोबरं, काजू, खारीक आणि मखाणे, डिंक, जायफळ आणि हे अस्सलबी, याला कोणी कोणी आहिंग पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. 1 किलो गूळ. आपण हे सर्व साहित्य छान भाजून घेऊ. मेथी छान भाजून घेतल्यामुळे तिचा कडवटपणा थोडा कमी होतो आणि लाडू छान लागतो. असे थंडीतले आपले पौष्टिक लाडू छान तयार होतात. हिवाळ्यामध्ये एकदा तरी असे लाडू करायला पाहिजे. बघा, अशी मेथी आपण भाजून घेतली. नंतर आपण गहू भाजून घेऊया. गहू भाजून घेतल्यामुळे काय होतं म्हणजे आपल्याला पीठ जास्त भाजायची गरज पडत नाही आणि तो गव्हाचा जो कच्चापणा आहे किंवा आपल्याला खाताना जे चिटकतं ना ते चिटकणार नाही. छान खमंग असा लाडू तयार होतो आपला. बघा, अशा प्रकारे आपण सर्व गहू भाजून घेतले. मेथी आणि गहू भाजून घेतल्यानंतर त्याचं ना असं जरा जाडसर पीठ करायचं, म्हणजे आपण गव्हाची चपाती करतो ना त्यापेक्षा कमी जाड घ्यायचं. तसेच आपण काजू पण भाजून घेऊ. काजू पण शेंगदाण्यासारखेच असतात, कच्चे खाल्ले तर खोकला येतो, त्यामुळे असे थोडे भाजून घ्यायचे. बदाम पण भाजून घेऊया, म्हणजे आपल्याला वाटताना पण सोपे जातील. सर्व पदार्थ भाजून घेतल्यामुळे काय त्याची चव छान येते, असं कच्चं कच्चं लागत नाही. बघा, अशा प्रकारे आपण बदामसुद्धा भाजून घेतले. आपल्याला जेवढे ड्रायफ्रूट्स आहे त्यामध्ये टाकायचे ना तेवढे आपण टाकू शकतो. मखाणे पण भाजून घेतले. मखाणे हे मी पहिल्यांदाच टाकते. आपल्याला जर टाकायचे असतील तर आपण टाकू शकतो. मखाण्याचे पण फार फायदे सांगतात. मी अजून पहिल्यांदाच ट्राय करते, म्हटलं चला आपण पण टाकून बघूया. आणि हे अस्सलबी आहे, याला आहिंग पण बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा. याला छान भाजून घ्यायचं. हे कंबरदुखीसाठी छान पौष्टिक औषध आहे असं सांगतात. याची पेज पण करून पितात. बघा, आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊ. आणि गहू आणि मेथी चक्कीत दळून देत असतील तर दळून आणायचं, नाही तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं तरी चालेल.
बघा, अशा प्रकारे आपण आपले काजूसुद्धा बारीक करून घेतले. ते मोठे मोठे तुकडे आलेले असतात ते परत थोडे काढून आपण फिरवून घ्यायचे. नंतर बदाम पण तसेच बारीक करून घेऊया. मी मिक्सरमध्येच काढते, म्हणजे याचे थोडे तुकडे पण होतात आणि बारीक पण होतात. मखाणेसुद्धा असे आपण बारीक करून घेऊया. हिवाळ्यामध्ये एकदा तरी असे लाडू करायला पाहिजे, मुलांना, म्हाताऱ्या माणसांना आणि आपल्या सगळ्यांनाच हे लाडू खायला फार पौष्टिक आहे. बघा, अशा प्रकारे जे जाड आलेले असतात ते काढून घ्यायचे आणि परत आपण फिरवून घ्यायचे. खोबरंसुद्धा टाकून घ्यायचं. नुसतेच ड्रायफ्रूटचे लाडू खाण्यापेक्षा असे लाडू कधीही छान, याची चव पण छान लागते. बघा, अशा प्रकारे आपण सर्व मसाला इथे आपण लाडूचा बारीक करून घेतलेला आहे. डिंक आणि जायफळ आपण हे नंतर तळून घेऊ आणि जायफळ बारीक करून घेऊ. हे आपण भाजून घेतलेलं आहे ते नंतर ह्याच्यामध्ये टाकून देऊ. 1 किलो तेल आपल्याला यासाठी फार होतं. मी थोडं तूप घेणार आहे थोडंसं याच्यामध्ये आणि तेल पण टाकणार आहे. तुम्ही नुसते तुपाचे करत असले तरी चालेल आणि नुसते तेलामध्ये केले तरी चालतात. परत आपण थोडं थोडं पीठ नुसतं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याची कुठे काही कच्चं राहिलेलं असेल तेवढा कच्चापणा निघून जाईल. त्यासाठी नुसतं थोडं गरम करून घ्यायचं आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. असं थोडं थोडं करून सर्व पीठ आपण भाजून घेऊ. मेथी आपण आपल्याला जर कडू आवडत असेल तर जास्त मेथी घातली तरी चालतात आणि तुम्हाला जर कडू जरा कमी आवडत असेल तर यापेक्षा मेथी तुम्ही कमी घातली तरी चालेल. नुसत्या मेथीचे, गुळाचे आणि गव्हाचे लाडूसुद्धा छान होतात. डायबिटीससाठी ही छान लाडू बनवू शकता त्याचे. थोडं थोडं तेल घालून आपण मखाणे भाजून घेऊया. मखाणे हे कुरमुऱ्यासारखीच चव लागते मखाण्यांची, पण त्याचे फायदे फार आहे. आपण नुसतेच कधी पण असे ड्रायफ्रूट नाही खाऊ शकत. एकदा लाडू करून ठेवले म्हणजे एक एक तरी लाडू आपण कधीतरी खाऊ शकतो हलक्याशा भुकेसाठी.
आणि छान लाडू तयार होतात, हे कडू नाही लागत अजिबात. बघा अशा प्रकारे सुद्धा आपण जे बारीक केलेला होता आपला सगळा काजू बदाम ते थोडे थोडे नुसते गरम करून घेतले. सर्व साहित्य आपण एकदा करून घेतलं ना का वेळ नाही लागत जास्त लाडू बनवायला. खोबऱ्याला त्याचं अंगचंच तेल असतं, त्याच्यामुळे याच्यात तेल टाकायची गरज नाही. खोबरंसुद्धा असं छान खमंग भाजून घ्यायचं थोडं सोनेरी तांबूस होईपर्यंत. थोड्या थोड्या साहित्यामध्ये सुद्धा छान रुचकर लाडू तयार होतात. बघा अशा प्रकारे आपण खोबरंसुद्धा सर्व भाजून घेतलं. आपण हे सर्व साहित्य अगोदरच भाजलेलं आहे, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही. खारीकसुद्धा आपण भाजून घेऊया. सर्व साहित्य असं एकदम खमंग भाजून घेतलं ना का त्याची चव काही वेगळीच लागते. छान लागतात लाडू असे गव्हाचे, मेथीचे. आणि आपण भरपूर तेल ओतून याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचा. तोपर्यंत आपलं तेल तापतंय तोपर्यंत आपण हे सर्व मिक्स करून घेऊया, आपण जे मिश्रण सर्व भाजलेलं होतं ते. आणि याच्यामध्येच आपण ते अस्सल बी टाकून घेऊ आणि जायफळाचं जे भुकटी होती ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. छान आयुर्वेदिक लाडू तयार होतात. मुलं पण आवडीने खातील, त्यांना एकदा तुम्ही देऊन बघा. कडू त्यानिमित्तानं आपण मेथी खाऊ शकतो. आणि हिवाळाचं असं आहे की हिवाळ्यामध्ये शरीराला जास्त ताकद लागते, त्यामुळे हिवाळ्यात एकदा असे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. तोपर्यंत आपलं तेल तापलेलं आहे, आपण याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचा. नुसते डिंकाचे पण लाडू छान होतात. बघा अशा प्रकारे आपण डिंक सर्व तळून घेऊ. आपल्याला डिंक जर अख्खा टाकायचा असला तर तसाही टाकू शकतो, नाहीतर वेगळ्या भांड्यामध्ये काढून आपण थोडं कुचकरून म्हणजे असं ठेचून त्याचा भुगा करून पण टाकू शकतो. पण ते खाताना ना चरचर लागतो, त्याच्यामुळे मी अख्खाच टाकते. बघा अशा प्रकारे आपला पूर्ण डिंक तळून झालेला आहे.
आणि हा डिंक पण आपण टाकून घेऊया आपल्या साहित्यामध्ये आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. मी सांगितलं त्याप्रमाणे <clears throat> मी थोडंसं याच्यामध्ये तूप घालणार आहे. अर्ध्या तुपाचे आणि अर्ध्या तेलाचे लाडू केले तरी छान होतात, त्याला काही एवढा फरक पडत नाही. किंवा नुसते तुपाचे सुद्धा केले तरी चालतात. बघा, अशा प्रकारे आपण त्या तेलामध्ये मी 1 किलो गूळ घेतलेला होता, त्याच्यातला एवढा थोडा बाजूला काढला आहे, म्हणजे एवढा लागत नाही. आणि आपण जो हे तेलामध्ये फक्त आपल्याला विरघळून घ्यायचं आहे गूळ, जास्त पाक होऊ द्यायचा नाही, नाही तर आपले लाडू कडक होतात. फक्त विरघळून घ्यायचा आहे, छान मेल्ट करून घ्यायचा. तोपर्यंत आपण डिंक याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. बघा, अशा प्रकारे पूर्ण गूळ याच्यामध्ये वितळलेला आहे. अगदी मऊ छान असे लाडू तयार होतात. एकदा तुम्ही करा, तुम्हाला आवडतील. आपण करायला कंटाळा करतो, पण एकदाचं करायला घेतलं ना तर होतात. बघा, अशा प्रकारे आपला पाक तयार करून याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि सर्व मिश्रण पटापट हलवून एकजीव करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि थोडं दाबून ठेवायचं, म्हणजे गरम गरम आपण लाडू बांधू शकत नाही ना, आणि ते थंड झाल्यावर लाडू वळणार नाही, त्यामुळे आपण दाबून ठेवायचं आणि एक एक लाडू वळून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे आपले छान नरम असा बघा किती छान लाडू तयार झाले. एकदा नक्की करून बघा. स्वस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.